सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात पुण्यातून. पुण्यामध्ये पुन्हा एकदा खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे. त्यामुळे पुण्यातील सिंहगड रस्त्यावर पाणी साचलंय. सोबतच पुण्यातील अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पुण्यात काही प्रमाणात पाऊस बरसतोय, मात्र खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे पुण्यातील काही सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर सिंहगड परिसरात पुन्हा एकदा पाणी साचायला सुरुवात झाली. अनेकांच्या घरात पाणी गेलेले. दोन दृश्य आपण पाहतो. एकीकडे रस्त्यावर पुण्यामध्ये पाणीच पाणी झाले, तर दुसरीकडे सिंहगड रस्त्यावर या परिसरामध्ये असलेल्या घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वी खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग झाला होता. त्यावेळेस सिंहगड रस्त्यावरील अनेक घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं आणि आता पुन्हा एकदा घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. पुण्यामध्ये खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग आणि त्यातच संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं पुण्यातील अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. सिंहगड परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान झालंय. संसार ही पाण्यात भिजतायत. तरी दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. पुण्यामध्ये खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यामुळं आणि संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळं रस्त्यावर पाणी साचलंय. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यामध्ये आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि या पावसाचं पाणी आता रस्त्यांवर देखील साचायला जी आहे ती सुरुवात झालेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये सिंहगड रोड परिसरामध्ये अशा प्रकारे जे आहे ते पाणी साचलेलं पाहायला मिळतंय आणि या पाण्यातून नागरिक जे आहेत ते सध्या वाट काढतायत, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांवरती देखील पाणी जे आहे ते साचायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होते. सध्या जवळपास अनेक रस्त्यांवरती जे आहे ते गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. हे पुण्यातील सिंहगड रोडचा परिसर आहे आणि या ठिकाणी या पावसाच्या पाण्यामुळे जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाहन कोंडी झालेली आहे आणि नागरिकांना जे आहे ते आपला जीव वाचवत मोठ्या शिताफीने जे आहे ती या सगळ्या पावसाच्या पाण्यातून गाडी चालवावी लागते आणि ते प्रयत्न जे आहेत ते सध्या हे नागरिक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे रस्त्यांवरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतंय आणि नागरिकांच्या घरामध्ये देखील जे आहे ते सिंहगड रोड परिसरातील अनेक सोसायटी असतील किंवा इतर ठिकाणी जे आहे ते पाणी साचायला सध्या सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये पाऊस जो आहे तो सकाळपासून पडतोय आणि या पावसाच्यामुळे जनजीवन जे आहे ते सध्याच्या घडीला पुणेकरांचं विस्कळीत झालेलं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
तर पुण्यातील अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी एनडीआरएफच्या टीम दाखल झाल्यात. एनडीआरएफच्या टीमकडून मदत कार्य सुरू आहे, याचा सुद्धा आढावा घेतलाय प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील सिंहगड रोडवरील एकता सोसायटीमध्ये आता पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातोय आणि या सगळ्या सोसायटीतील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी अशा प्रकारची आर्मीची जी बोट आहे ती बोट तैनात करण्यात आलेली आहे. आपण त्याच बोटीतून हा सगळा आढावा घेतोय. आपण जर पाहिलं तर ही जलपूजन नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या आवारामध्ये आपण आता आहोत आणि या सोसायटीच्या अगदी तळमजल्यापर्यंत हे पाणी जे आहे ते पोहोचलेलं आहे आणि हे सगळे नागरिक जे आहेत ते घरामध्ये आहेत आणि यांच्याच बचाव कार्यासाठी ही संपूर्ण यंत्रणा जी आहे ती आर्मीच्या माध्यमातून काम करते आणि त्यांचं कामकाज सध्या सुरू झालेलं आहे. हे सगळे आर्मीचे जवान जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडून या सगळ्याचा आढावा जो आहे तो घेतला जातोय आणि कोण अडकले आहे का, कुठला इसमाला मदतीची गरज आहे का हे जाणून घेतलं जात आहे. आपण जर का पाठीमागच्या बाजूला पाहिलं तर नदी आहे आणि याच नदीतून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाणी या संपूर्ण भागामध्ये शिरलेलं आहे आणि इथून जे आहे ते या सगळ्याचा मधून आढावा घेतला जातोय. कोण कुणाला मदतीची गरज आहे का याबाबतची सगळी माहिती जी आहे ते या आर्मीच्या जवानांकडून सध्याच्या घडीला घेतली जाते. आपण काही जवानांशी बातचीत करूयात, ते या ठिकाणी आहेत. सर जी, कैसा चल रहा है काम आपका? बड़े आप सब लोग आ चुके हैं और आप लोगों की मदद कर रहे हैं.
हाँ साहब, हम Bombay engineer Bombay sapper training battalion 2 से आए हैं। 2 JCO 18 जवान आए हैं। हम सुबह से हमने कम से कम 6-7 लोगों को रेस्क्यू किया है जो कि फंसे हुए थे बिल्डिंग में। तो रेस्क्यू अभी भी जारी है, पानी धीरे धीरे बढ़ रहा है।
अच्छा, तो अभी कितने लोग आपके यहाँ पे मौजूद हैं और अगर पानी बढ़ेगा तो इन सब लोगों को रेस्क्यू करने के लिए क्या आपने योजना रखी है?
हमारे पास एक बोट और है, अगर ज़्यादा पानी बढ़ा तो हम वो बोट भी अंदर पानी में डालेंगे। और हमारे pass OBM जो इंजन की मदद से चलती है, ये भी इंजन की मदद से चलती है। अगर ज़्यादा पानी बढ़ा तो हम इंजन भी लगाएंगे और दूसरी बोट भी लगाएंगे।
हाँ, अच्छा
अभी पानी और बढ़ रहा है, लगता वो भी डालनी पड़ेगी हमें।
अच्छा. आपण जर पाहिलं तर पाणी वाढतंय असं या सगळ्यांचं म्हणणं आहे आणि या सगळ्या सोसायटीमध्ये जे आहेत ते नागरिक सध्याच्या घडीला आहेत आणि पाणी अगदी त्यांच्या बेसमेंटपर्यंत पोहोचलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे ह्या सगळ्या नागरिकांना मोठ्या शिताफीने जे आहे ते रेस्क्यू करण्यासाठीचं काम हे सगळे जवान जे आहेत ते सध्याच्या घडीला करतायत आणि त्यांच्या माध्यमातून हा सगळा जो आहे तो सगळ्या नागरिकांना सुविधा देण्याचा आणि सेवा देण्याचं काम केलं जातंय. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरण्याची शक्यता अजून देखील वर्तवली जाते. त्यामुळे आम्ही देखील जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की काळजी घेणं ही सगळ्या महत्त्वाची गोष्ट सध्या बनलेली आहे. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित आपण आता झालं पाहिजे आणि भविष्यामध्ये जो काही काही तासांमध्ये पाऊस पडेल आणि त्यातून ज्यावेळेस पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये केला जाईल त्यावेळेस मोठी हानी होण्यापेक्षा आता सुरक्षित ठिकाणी जाऊन आपण व्यवस्थित ठिकाणी राहणं सध्याच्या घडीला गरजेचं बनलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.